नमस्कार. ब्रह्मतेज मंत्र सामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी तुम्हा सर्वांचं रत्न या विशेष भागामध्ये मनापासून स्वागत करते. आपल्या रत्नांचे बरेच फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्याच्यामुळे बऱ्याच जणांचे काही प्रश्न आले. बऱ्याच जणांचे मला फोन आले की आम्ही कुठलं रत्न घालावं, आम्ही कुठलं रत्न घालावं. तर मला हे तुम्हाला सांगायचं आहे, रत्नांविषयी असलेलं काही मार्गदर्शन तुम्हाला करणं गरजेचं वाटलं आणि त्यासाठी हा व्हिडिओ आहे. सगळ्यात महत्त्वाचं, रत्न ही फक्त राशी बघून घालता येत नाही, त्याच्यासाठी तुमची patrika बघणं हे खूप गरजेचं आहे. तुम्हाला आत्ता चालू असलेली अडचण कोणती आहे ह्यावरती डिपेंड आहे की तुम्ही कुठलं रत्न घालायला पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला बुध ग्रहाविषयी अडचण असेल, म्हणजे तुमच्या मुलांच्या बुद्धीमध्ये काही प्रॉब्लेम असेल, त्यांना त्याच्यामध्ये यश येत नसेल, अभ्यासात लक्ष लागत नसेल, तर 100% त्यांच्या पत्रिकेतील बुध ग्रह हा बिघडलेला असण्याची शक्यता असते किंवा त्यांच्या शिक्षण स्थानामध्ये कुठले ग्रह आहेत ते बघावं लागतं आणि मग त्या ग्रहांची पॉवर वाढवण्यासाठी तशा प्रकारची रत्न धारण करण्यासाठी सुचवली जातात. त्यामुळे फक्त माझी रास ही आहे आणि म्हणून मी हे रत्न घातलं असं करू नका. कारण बघा, आम्हाला रत्न विकण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीये. बाहेरच्या पेक्षा 100% खूप कमी दरामध्ये ब्रह्मतेजकडे रत्न उपलब्ध आहेत आणि तुम्हाला त्याचा नक्कीच गॅरंटी सह आम्ही ती रत्न देतो. सर्टिफाईड रत्न आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि त्याचा फायदा निश्चितच होतो. पण हा फायदा होण्यासाठी तुमची patrika बघणं गरजेचं असतं. कारण तुमचा प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे तुमचा जर आर्थिक प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कुठलं रत्न घालायला पाहिजे, तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असेल तर कुठलं रत्न घालायला पाहिजे, याचं विशेष मार्गदर्शन, सखोल मार्गदर्शन ब्रह्मतेजकडे उपलब्ध आहे. आणि हे मार्गदर्शन घेऊन जर तुम्ही रत्न धारण केली तर तुम्हाला ह्याचा फायदा निश्चितच होतो. बघा, जेव्हा आपली ही अडचण दूर होते त्यावेळेस ती काही रत्न काढून सुद्धा ठेवायला लागतात. त्यामुळे नुसतंच कुठेतरी रत्न बघितली किंवा आता समजा आर्या मॅडमचा मी हा व्हिडिओ बघितला आणि माझ्या मुलाच्या बुधाचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी कुठून तरी पन्ना विकत घेतला आणि घातला, असं करू नका. त्याचा तुम्हाला कुठलाही फायदा होणार नाही. कारण रत्न जेव्हा तुम्ही खरेदी करता तेव्हा त्याच्यावरती अभिमंत्रण होणं, त्याच्यावरती अभिषेक होणं, त्या मंत्रांना रिचार्ज करणं, त्याची पॉवर वाढवणं आणि त्यानंतरच ती धारण करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. ही एक प्रोसिजर आहे. ब्रह्मतेजकडून जेव्हा रत्न विकली जातात किंवा ती दिली जातात तेव्हा ती दिल्यानंतर त्याची अंगठी किंवा लॉकेट बनवल्यानंतर ब्रह्मतेज स्वतः ती रत्न तुम्हाला अभिमंत्रित करून देतं, अभिषेक करून देतात. ते कोणत्या दिवशी घालायची, कोणत्या वेळेला घालायची, या सगळ्याचं विशेष मार्गदर्शन ब्रह्मतेजकडनं उपलब्ध होतं. आणि मुख्य म्हणजे तुमची patrika बघून, तुमचा आत्ताचा प्रॉब्लेम बघून तुम्हाला आत्ता कुठली रत्न घातल्याने फायदा होईल ह्या सगळ्याची बाजू पडताळूनच तुम्हाला रत्न सजेस्ट केले जातात. त्यामुळे कुठला तरी व्हिडिओ बघितला, कुठेतरी मार्गदर्शन बघितलं आणि डायमंड घातला म्हणजे माझ्याकडे पैसे येतीलच आणि मी हे घातलं म्हणजे असं होईलच, अशा कुठल्याही गैरसमजामध्ये राहू नका. कुठलेही रत्न धारण करताना, कोणतेही खळे धारण करताना, कोणत्याही रंगाच्या वस्तू धारण करताना ते रंग तुमच्यासाठी उपलब्ध आहेत का किंवा तुमच्यासाठी गरजेचे आहेत का, तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे का? काही रत्नांचा निगेटिव्ह इम्पॅक्ट सुद्धा तुमच्या आयुष्यावर होऊ शकतो. जसं की शनीचं नीलम रत्न आहे. बऱ्याचदा तुम्हाला जर नीलम लाभणार नसेल आणि तुम्ही जर नीलम हे रत्न धारण केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये विपरीत गोष्टी घडू शकतात. किंवा अजून बरीच रत्न आहेत, तर ही रत्न धारण केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये राग, संताप, चिडचिड ह्या गोष्टी होऊ शकतात आणि तुमचे नातेसंबंध खराब होऊ शकतात, तुमच्या कामामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. तर अशा अडचणी निर्माण होऊ नये म्हणून कुठलंही मार्गदर्शन न घेता कुठलीही रत्न धारण करू नका. अजून एक विशेष गोष्ट आहे की जेव्हा तुम्हाला काही रत्न सुचवले जातात पत्रिकेनुसार, तेव्हा काही रत्न ही दान करायला सुद्धा सांगितलं जातं. तर ही रत्न दान करण्यासाठी जी रत्न आहेत ती सुद्धा ब्रह्मतेजकडे उपलब्ध आहेत. रत्नांचं दान केल्याने सुद्धा ग्रहांचा परिमार्जन होतं किंवा ग्रहांच्या बाधेचं परिमार्जन होतं. त्यामुळे या संदर्भात तुम्हाला विशेष मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही माझ्याशी नक्कीच संपर्क साधू शकता. पुन्हा एकदा सांगते, चुकीच्या गोष्टी करू नका. चुकीच्या गोष्टी करण्यापेक्षा काही गोष्टी न करणं हे कधी कधी आपल्यासाठी चांगलं असतं. त्यामुळे मी वैयक्तिक फायद्यासाठी नाही तर तुमच्यासाठी ही गोष्ट सांगते, या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. धन्यवाद.